निलजी इथं शेतमजूर महिलेवर सामूहिक बलात्कार करून 70 हजाराचा ऐवज लुटला. मिरज तालुक्यातील निलजी इथं चोरट्यांनी शेतमजूर महिलेवर सामूहिक बलात्कार करून सुमारे 70 हजाराचा ऐवज लुटला. या प्रकरणी ग्रामीण पोलिसात चार अज्ञात चोरट्यांविरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. निलजी इथं शेतात कर्नाटकातील दोन कुटुंब लहान मुलांसह वास्तव्यास आहे. शुक्रवारी मध्यरात्री चार चोरटे या मजूर कुटुंबाच्या घरात शिरले. सुमारे 30 ते 35 वयोगटातील चोरट्यांनी तोंडाला रुमाल बांधले होते. चोरट्यांनी शेतमजूर दाम्पत्यास कोयत्याचा धाक दाखवून मौल्यवान साहित्यांची मागणी केली. मात्र गरीब शेतमजूर दाम्पत्याने घरात काहीच नसल्याचं सांगत गयावया केली. यावेळी चोरट्यांनी महिलेस मारहाण करून तिच्या गळ्यातील मंगळसूत्र, पायातील पैंजण, मोबाईल व लहान मुलाचे चांदीचे दागिने लुटले. त्यानंतर मजूरच्या घराच्या दरवाजाची बाहेरची कडी लावून चोरटे अंधारात निघून गेले. यावेळी शेतमजूर दाम्पत्याने आरडाओरडा केल्यानंतर काही वेळाने चौघेही चोरटे परत आले. यावेळी दोघांनी शेतमजुरास घराबाहेर नेले व दोन चोरटे घरात शिरले. दोघांनी शेतमजूर महिलेवर सामूहिक बलात्कार करून घरातील 6,000 रुपये हिसकावून घेतले. यानंतर चारही चोरटे तिथून अंधारात पसार झाले. या घटनेमुळे शेतमजूर दाम्पत्य भयभीत झाले होते. याबाबत ग्रामीण पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी श्वान पथक घेऊन निलजी गावात पोहोचले. मात्र श्वान पथक तिथून घरापासून काही अंतरावर घुटमळले. चोरट्यांची एक दुचाकी पोलिसांना तिथं सापडली. दुचाकी मालकास शोधून चोरट्याचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात जबरी चोरी व सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.